सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील वडवळ गावाच्या शिवारात एका सावत्र आईने राक्षसी कृत्य केल्याची घटना समोर आली आहे. जेवण करत नाही आणि शाळेला जात नाही अशा क्षुल्लक कारणावरून अवघ्या तीन वर्षीय चिमुकली मुलीचा सावत्र आई छळ करत होती. एवढ्यावरच न थांबता सावत्र आईने तिचा गळा दाबून खून केल्याची मन हेलावून टाकणारी घटना मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे शुक्रवारी सकाळी घडली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना घडल्यानंतर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी सावत्र आईला अटक केली आहे. कीर्ती नागेश कोकणे, वय वर्ष तीन असे हत्या झालेल्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे. या प्रकरणी सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे, वय वर्ष तेहतीस हिला पोलिसांनी अटक केली आहे. नागेश कोकणे हे आपल्या दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिली पत्नीच्या दोन मुली कीर्ती वय वर्ष तीन आणि आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथील विष्णू नरुटे यांच्या घरात भाड्याने राहत होते. गेल्या काही काळापासून सावत्र आई तेजस्विनी ही या दोन्ही सावत्र मुलींचा सतत छळ करत होती. जेवण न करणे किंवा शाळेत जाण्यास नकार देणे यासारख्या सामान्य कारणावरून ती मुलींना अमानुष मारहाण करत होती. मारहाणीसोबतच ती दोन्ही चिमुकल्यांना चटके देऊन शारीरिक इजा सुद्धा पोचवत होती. शुक्रवारच्या सकाळी अकराच्या सुमारास तिचा राग अनावर झाल्याने तेजस्विनीने तीन वर्षीय कीर्तीचा गळा दाबून तिची हत्या केली. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश गोलप यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ पोलीस ठाण्यात तेजस्वी कोकणे हिच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक सुद्धा केली आहे व पोलीस उपनिरीक्षक कर्णेवाड या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.